आमचे कार्यकर्ते तोंड खांगाळायला चालू केले. मित्रांनो, सुप्रभात. रात्रभर असं म्युझिक चालू आहे. आला का काको?
त्याला पण कोणतं आलं?
पाणी प्यायला.
आलं होतं कोणतरी प्राणी.
हो.
कोणाचं काय तर कोणाचं काय. हे बघा, यांचं वॉर्मअप चाललंय, त्यांची आंघोळ चालली आहे आणि आमचा चहा चाललाय.
वर.
हे बघा, माणसं काय करतील काय सांगता येत नाही. हा बघा, हे असं आंघोळ करतात होय नदीत कोण? काय येडाचा बाजार आहे, बाटलीला पाणी घेऊन. मित्रांनो, तुम्ही अशी कधी आंघोळ बघितली आहे का? नदीत बसून माणूस बाटलीनं अंगावर पाणी ओतून घेतो आणि आंघोळ सुद्धा कशी बर का, ते बघा, ते बघा. अहो बसाल का नाही खाली? बसा की सरळ खाली. नुसतं माग आडवं पडला तरी आंघोळ होत्या. हा बस, आ, खालास दादा जिंकलत. याला म्हणायचं आंघोळ. उग बाटलीनं पाणी टाकत बसल्या अंगावर.
नाही, तो पण कुठे गेले?
सकाळचा पहिला चहा उकळलेला आहे, टोपणीत आहे बघा.
ठीक आहे.
आणि आता मंडळी या चहा प्यायला गरम गरम. हा मालकांच्या हॉटेलचा लाईव्ह डेमो आहे. हे बघा, असा टबमध्ये बसून चहा प्यायचा. तुम्हाला घरात सुद्धा कोण सुविधा देणार नाही एवढी, बरं का.
आता फोटो पण चांगला येईल.
हे बघा, मालकाने डेमो लाईव्ह दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी केव्हाही भेट देऊ शकता. हा,
पाणी असेल.
इथं मुक्काम केलेला. सामान सगळं आवरलंय, घोडे नेलेत वर, जायचं वर आता.